Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: Ahmednagar, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, Ahmednagar. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या या देशाला दिलेलं संविधान हे देशासाठी मोठी देणगी आहे. त्याचबरोबर संविधानानं दिलेला सर्वांना समान एकमताचा अधिकार यामुळे देशाची लोकशाही मजबूत आहे, तिला कधीच धोका निर्माण होऊ शकत नाही. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, एक विचारवंत आणि समाजाला दिशा देणारे एक व्यक्तिमत्व आहे अशी ओळख असणाऱ्या बाबासाहेबांना माझं अभिवादन आहे, अशा या शब्दामध्ये अहिल्यानगरचे विद्यमान खासदार आणि महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना दिली. ते आंबेडकर जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये बोलत होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. कर्जत तालुक्यातील सिद्धार्थनगर डिकसळ येथील एका कार्यक्रमात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी भेट देत डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी डॉक्टर विखे यांच्यासह आमदार राम शिंदे तसेच विविध प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. भारतीय संविधानाचे शिल्पकार असण्यासोबत बाबासाहेब सामाजिक एकोपा निर्माण करणारे नेते होते. त्यांनी कायमच समाजातील शोषित आणि वंचित घटकांच्या चांगल्यासाठी जीवन समर्पित केले. तसेच कोणतेही क्षेत्र नाही ज्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान नाही. देशाच्या अर्थव्यवस्थेपासून शेतीपर्यंत सर्वच क्षेत्रात आपल्याला बाबासाहेब यांचे काम दिसून येईल. खऱ्या अर्थाने महामानव असलेले बाबासाहेब हे भारताचे भाग्य आहे. अशा महामानवाला मी शतशः नमन करतो, असे मनोगत डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचार दौऱ्यावर विविध गावांना भेटीगाठी सुरू असून विकास हेच माझे ध्येय आहे असे सांगत प्रधानमंत्री मोदींच्या काळात झालेल्या कामांची ते लोकांना माहिती देत आहेत. त्याचबरोबर आपण खासदार असताना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जिल्ह्यासाठी आणलेला निधी आणि त्यातून झालेली विकास कामे याची देखील ते लोकांना माहिती देत आहेत. त्यांच्या प्रचारात विरोधकांवर कुठल्याही टीका टिप्पण्या नसल्याने त्यांना लोकांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त अहिल्यानगर परिसरात मोठ्या प्रमाणात विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. ठिकठिकाणी मिरवणुका, प्रबोधनात्मक कार्यक्रमाला डॉक्टर सुजय विखे पाटील भेट देत आहेत. NTV news Marathi, Karjat, Ahmednagar.